Hey guys, welcome back to my new blog. तर व्हिडिओला आता सुरुवात होईनी चार साडेचार वाजता आणि आता आपण जाय राहणार ती म्हणजे मुल्हेर जाय राहणार. तर हुंडाला जाय राहणार, कारण की उद्या दहावीना एक्झाम स्टार्ट होणार आहेत, म्हणजे चालू होणार आहेत. तर आपला राजेश भाई, त्यानंतर भुऱ्या, चेतन, तेच ना तीन जण आहेत आमनी गावना. तर तेच ना आपण नंबर देखा जाय राहना ब्लॉक मग उद्या देखता ये, पण ती कशी आहे, कारण तो एक आमना मुल्हेर जावाना कारण ते नामुळे मग आज जाय राहना आम्ही जायश नाही, फक्त हुंडी आणा कर देतात, बरोबर आहे नाही? तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राही गाईज. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन वास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर देजा, व्हिडिओ तर लाईक कर देजा, शेअर कर जा. तर चला मग आपण जाऊ बाग बाग. तर अजून एक दहावीने विद्यार्थीला गेलं, हे हॉल तिकीट लिहिली दा आणि तू काही नाही लिहिदेल रे हॉल तिकीट?
फोटो काढेल ना, फोटो काढेल ना.
फोटो काढेल ना? लय रे फोटो काढले लय. हा जेवायला लॅमिनेशन मारा ना का चालू
नाही मारले खाल काही ठेवत नाही, फाटी जाईल.
काय
पॅडवर काही ठेवत नाही दुसरा.
आणि पैसा मागले मारा. हां हां शेट हां सावटाच मागलाय. तर काय जाता एवढी गँग थोडं आपण जाय राय ना मुल्हेर बोर्ड फाडायला जाय राय ना बोर्ड.
बोर्ड फाडायला.
ना वाड्याकडे शहर आहे.
हां
चहा करते वाड्या बागून.
दादा तुम्ही कॅप्टन असते ना, मुळे माना काही जाई नाही. तुम्ही अख्ख्या गोष्ट तुम्ही हे करता. शेट लोक असणार ला पैसाचा मुजाल निघत असणार आहे.
सोडा.
काय
हा?
नाही ना, पुरा मोठा शेटत नाही या
काय कोण
काय रे?
मानास कट येता यशा लेणार मग काय. तर गाई आता आपण निघेलोच हे की नाही. तर चिंगडा शाळा सुटी काय नावा? तर शाळा सुटी जाईल मराठी शाळा आणि आता आपण जायला आहे ना मुल्हेरकडं. तर चालेल मग आपण डायरेक्ट भेटू मुल्हेरला, बरोबर आहे नाही? तर आपण हिला गेलो होतो मुल्हेरला आणि ना गाईज एक अशा वय घ्या बारावीना पेपर आता अजून एक तर सहा वाजता सुटणार, त्यामुळे आपण वाटत की मुल्हेरना जे कॉलेज आहे त्याने गेट आपण थांबेलो होतं आणि आपल्याला काय मध्ये एंट्री नाही, नंबर देखू देवाला, कारण की बारावीना पेपर आता एक चालू होणार तर सहा वाजता सुटील. त्यामुळे मग काय नंतर तो पावत आपण काय तर टाइमपास करतो मुल्हेर मग कटत त्या आठवत ना. तर गाईज आज येलच बरं कोणच्या आपाज आपण देखत तर आपली गँग. तर आपला देदास बी येल देदास हो शेट लोक. तर आपण नंबर देखालेलो होता, पण आता नंबर काही बारावीना पेपर सुटल्याशिवाय काही नंबर लागणार नाही, त्यामुळे मग ना आता जर चहा पिले जाय हटून आपण शनी महाराज मंदिर पतड आणि सुरुवातला दर्शनला जायलाच पहिला पुऱ्या देखात.
दर्शन ली राहणार तर आपली गँग ना टोटल दर्शन लिहायला जायला. पेपरवाला जायला लवकर. चांगला बरं, चांगला दर्शन करो. तर गाईज तर आपलं दर्शन व्हाय जायलं आणि आता मस्तपैकी चहा मन मागणार आहात, कडक चहा. या का दहावी ना जाते या चारच ना डा. तर गाईज चहा हिला गेला दहावीवाला चालते आता. मस्त प्या बरं, सकाळपासून चहा नाही प्या ना पका काम निघेल. बोला चाय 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 धर. चला गाईज चहा पिवायला. हा
असा करता बाहेर.
कोण असा करता, करू दे करू दे असा. तर आपला चहा बी पिवाय जायला आणि आता निघणार सर्वजण. दाजी चहा पिनास अशा वैर आहे ना, तू ये मग पीस ने बाग बाग. हा मी येच बरं आता. एवढा डायरेक्ट दहावीनाच विद्यार्थी होत टाकावात ना दहावी नाचच ना सर्व. तर काही आता जायला ना नंबर देखासाठी पुरी गँग आता ही राही बाग बाग. उद्या पेपर दहावी ना उद्या पाहिजे. तर आता नंबर देखील येतील म्हणजे उद्या जाईन डायरेक्ट कन्फर्म जाईन बसूस. हो आपला वायरमॅन साहेब बी येईल बाग बाग. तर कॉलेजवरी लागाव आपण काय रा. तर काय जट आहे मग उन्हा तड आहे. तर उद्या सकाळी मग टाकणार आहात. एवढा पेट्रोलला पैसा वाया घेतणार. तर गाईज तर ब्लॉक वगैरे सर आता सांगणार आहे. तर आपल्याला भेटी जायलात गाईज, काय न तशा टेन्शन नाही. जिल्हा भेटी जायला तालुका बाकी होत. तर चालेल मग नंबर उद्या टाकणार आहात त्यामुळे मग आता फक्त सरशी सांगितली जात पहिला ताल दुसरा ताल तिसरा ताल लावत अशा करीस नाही.
सध्या फक्त अंडर पॅन्ट पाच वाढले.
आणि बरं काय उद्या शाळा ड्रेसवर या ना मग जेणेकरून ना तुमना शाळा तुम्हाला ओळखतील अशा शिक्षक. हां गाईज आपण देखील जात आणि आता जाहीर आहे ना आपण घर बाग बाग.
तर आपला काळू शेट अरे आपल्याला जावा ना घर. तर आता मस्त आता कळीन जाई पुरायचं, कारण किती ना जो टायमिंग आहे ना घर जावा ना आठ ते साडेआठ रोज. आणि आज आपण आपली गाडी दिदी दे आणि तेव्हा पाठ जाणार होतं. मग कधी जाय पुरतं ते गॅरंटी नाही. लवकर घ्या तर चांगली गोष्ट. बस ना करा गाडीवर.